राज्यभरामध्ये अतिवृष्टीनं हाहाकार माजलेला आहे. Dharashiv जिल्ह्यामध्ये जर परिस्थिती पाहायचं झालं तर अनेक गावांचा नकाशा बदललेला पाहायला मिळतोय. तसंच एक गाव आहे कळंब तालुक्यातील नायगाव या ठिकाणी. या नायगाव गावामध्ये देखील अतिवृष्टीने बऱ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. जी नदीकाठची जी काही प्रामुख्याने शेतकरी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. एकंदरीतच आज या रिपोर्टमध्ये आपण नायगाव येथील जे काही शेतकरी आहेत त्यांचं एकंदरीतच काय नुकसान झालं या अतिवृष्टीमुळे, त्यांची एकंदरीतच परिस्थिती आत्ता काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपण सध्या आहोत नायगाव या गावामध्ये आणि नायगावची इथली जर पूर परिस्थितीमुळे जे काही नुकसान झालंय ते जर पाहायचं झालं तर सर्वात पहिलं आपण पाहतोय की मुरुडा जी नदी आहे त्या नदीवरतील हा सगळा भाग आहे. इथे एकंदरीतच इथली परिस्थिती पहा, अक्षरशः या पाण्याच्या प्रवाहाने किती मोठा भाग हा या ठिकाणी वाहून गेलाय याचा अंदाज आपल्याला हा व्हिडिओ बघून लक्षात येईल. अक्षरशः इथपर्यंत देखील या सगळं पूर्ण भागाचं हे सगळे चिरा पडलेले आहेत, भेगा पडलेले आहेत. हे कधी खाली कोसळेल याची देखील शाश्वती नाही आणि आता सुद्धा मला बातमी करताना देखील भीती वाटते की कधी कोसळेल, कारण तिथं पूर्णपणे भेगा पडलेल्या आहेत, त्याला चिरा पडलेल्या आहेत. नायगावामध्ये जी ही जी परिस्थिती झाली ना अतिवृष्टीमुळे, ती एकंदरीतच हे जे नुकसान आहे ते एकंदरीतच आपण आढावा घेणार आहोत. बघा, आपण या नायगाव शिवारातील घेवारे यांच्या या शेतामध्ये आहोत. गुडघे इतकं पाणी आहे, त्यामध्ये सोयाबीनचं तुम्हाला पीक उभा दिसतंय आणि इथली जर परिस्थिती पाहिली ना, अक्षरशः सोयाबीन पूर्णपणे कुजून गेलं बघा या पाण्यामध्ये. म्हणजे किती त्याच्यातली एकही शेंग कामाला येणार नाही शेतकऱ्याच्या. म्हणजे काढायचं झालं, आता पाऊस उघडलाय काल परवापासून, मात्र जरी काढलं तरी याला जेवढा खर्च येणार आहे काढायला ते सुद्धा पदरात पडणार नाही अशी परिस्थिती या शेतकऱ्यांची, या बाबांची झालेली आहे. एकंदरीतच हे शिवार जर पाहिलं ना, सगळीकडेच पाणी साचलं. असं वाटतं की आपण कुठल्या तरी एखाद्या छोट्याशा जलाशयामध्ये आहेत आणि पाय बुजतायत आतमध्ये. म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्याची परिस्थिती इतकी अवघड बिकट आहे बघा, पाय पूर्ण बुजतायत. आता सोयाबीन काढायचं झालं तरी कसं काढणार हा देखील मोठा प्रश्न आहे. बरं, आता हे सोयाबीन काढायचं कसं?
आता कसं काढायचं?
हा,
पाणी आटल्याशिवाय काढता येत नाही. सोयाबीन मध्ये काही नाहीच.
काही नाहीच.
काय?
बर, शेतकऱ्यांना सरकारकडून देखील मदतीची अपेक्षा आहे, तीही मोठी, जेणेकरून यांचं लागवडीचा खर्च असेल, काढणीचा खर्च असेल तो देखील यामधून कमीत कमी तो तरी रिकव्हर व्हावा. आता नायगाव शिवारातील दुसरे शेतकरी आहेत जे पांडुरंग दत्तू माळी नावाचे आहेत, तर त्यांच्यासोबत आपण आता चर्चा करणार आहोत एकंदरीत किती प्रमाणात त्यांचं नुकसान झालंय काय. याच्यामध्ये कारलं एकदा केलं ते नष्ट झालं, सक्सेस झालं नाही, ते कशामुळे झालं नाही?
सक्सेस झालं नाही. पुन्हा हे पावसामुळे कीर्त त्या
पाऊस, म्हणजे पहिलं पण पावसामुळे कारलं लावलं ते गेलं, दुसरं पुन्हा काय लावलं, कारलंच लावलं पुन्हा, पण
गेलं, पुन्हा लावलं कारलं लावलं, पुन्हा डबल कारलं लावलं.
ते पण गेलं,
कारलं गेल्यामुळं ही पाच हजार कलम लावलं.
पुन्हा हे केलं कोबी, आता हे पण गेलं.
हां हां ही सुद्धा गेले.
जी कीर्तिकात आमच्या इकडं जी सुरुवातीला मोठं पाऊस जी पडलं, बेफाम पाऊस पडलं, सगळं कापड पोल्याचं कापड सुद्धा फाटले.
अच्छा. हा. हम्म.
आता सध्या गुडघे इतकं पाणी आहे आता मध्ये.
काय काय होतं इथं?
इथं कारलं लावलेलं आहे, ती सुद्धा वांबाळलं.
हा.
आणि पाच हजार कलम कोबीचं आहे. हो का, ही कोबीचंच आहे ते.
हम्म.
हो का ही, हो का ही काही नाही बघा पाच हजार कलमामध्ये.
हा हा हा. त्याला खर्च किती झालता आणायला लावायला सगळ्या गोष्टी?
हे लावायला ही कोबीचं रोप नाही म्हणलं तर दोन तीन हजार रुपयाचं आहे.
हा.
पुन्हा लावायला दोन बाया, घरचे आम्ही दोघं तिघं, काही इलाजच नाही.
आणि पुन्हा हा. बरं, आता हे जे पावसामुळे जे काही नुकसान झालं, हे आलं असतं पीक तुमच्या पदरात पडलं असतं तर किती रुपये आले असते तुम्हाला?
ही स हे तर नाही नाही म्हणलं तर दोन ते अडीच लाखापर्यंत.
अडीच लाखापर्यंत आले असते.
हा,
पण आता अडीच लाख तर सोडा, पण स्वतःचे खिशातलेच पैसे गेलेत.
काहीच नाही, खिशात सुद्धा रुपया नाही आता सध्या ह्या काळाला,
बरं, आता याचं ही जी याचं काय पंचनामे वगैरे झालेत नुकसानीचे?
काहीच नाही, होत नाही म्हणले तलाठी साहेब.
काहीच नाही, होत नाही.
हो, इथे रानात सुद्धा तलाठी साहेब आले नाहीत, सांगून सुद्धा बोलून सुद्धा तलाठी साहेब आले नाहीत.
हम्म. काय म्हणले ते नेमकं?
होत नाही म्हणले, पीक विम्यात का अनुदानमध्ये मोडत आहे म्हणले, होत नाही म्हणले पंचनामा. ही इथं रानात सुद्धा आलेले नाहीत.
हां हां. अच्छा.
तुम्ही येऊन बघा चला आता.
हम्म.
आणि कीर्तिका जी ट्रॅक्टर फसलंय तेव्हा ती पोरग उभारलंय तिथं.
हां. आता कुठं खाली पाणी आहे का तिकडे साचलंय का?
हा, सगळं पाणी आहे आता, चला.
चला बरं दाखवा, चल बापू.
कडकून ते पूर्ण कापड तेव्हा ती फाटत गेले.
हा हा
तेव्हा ती कापड लवकर उचकलं नाही, जी दाब जे आला ती तेव्हा ती कापड फाटले.
हा हा. आधी मल्चिंग पण पूर्ण फाटले.
आणि अहो ही मल्चिंग ही सगळ्या फाटली. हा, हे असं जे पाणी आलं ते सगळं पाणी कापड उचकलं नाही म्हणून तेव्हा तिकडे पुन्हा ते फाटलं तेव्हा.
हम्म. ठीक आहे आता. हा. हे तयार झाले त्या ठिकाणी.
हा,
नाही, आता काय झालंय तिथे?
हा,
काहीच राहिलं नाही.
चालू काय नाही, काहीच करता येत नाही.
त्याला काहीच करू शकत नाही.
नाही काय. साडे एकोणीस टन माल काढलाय मी एक.
किती
साडे एकोणीस टन.
पुरलंय, उचकलं नाही म्हणून ही हिथून फाटून गेले. हो का ही, हा
राहिलं नाही काय.
या झाडाला जे फळं लागलेत ना त्याची अवस्था आता अशी झाली.
त्याच्या आधी ऑगस्टचा पाऊस होता का, त्याच्या आधी जे शिमला होते.
हा हा.
हो का ही.
नुकसान जेवढं दिसतं तेवढं घेऊ कॅप्चर करत राहा. हे अर्धा एकर मधील ककडीचं शेडनेट आहे. या ठिकाणी त्यांनी साडेतीन हजार रोपं हे या ठिकाणी ककडीची लावली होती, मात्र आता ती पूर्णपणे वाया गेली आहेत. हो का, हे बघा, पूर्ण ककड्या ही नासधूस झाली, पूर्ण म्हणजे सडल्यात. उभा आहेत ना या ठिकाणी गुडघे इतकं पाणी वाहत होतं मागच्या काही पावसामध्ये. आता थोडंसं फार पाणी कमी झालंय, मात्र या ठिकाणची जर परिस्थिती पाहिली ना, शेतकऱ्याच्या हातातनं जवळपास साडेतीन लाखाचं उत्पन्न जे आहे अपेक्षित होतं येणं, ते आता जवळपास साडेतीन लाखाचं उत्पन्न हातातून गेलेलं आहे. त्याचबरोबर हे सगळं करत असताना जो काही खर्च झालाय त्याचा आता कर्ज आपल्या शेतकरी राजावरती आहे.
या इकडे तुम्ही तसं हे येऊ नका बघा, पाय घसरायचे.
हो हो धरूनच चालतोय मी, पाय घसरायला.